हाय, नमस्कार.
नमस्कार भाऊ बहिणी.
तर झालं का तुमचं जेवण? आमचं तर चाललंय आता जेवण. मस्तपैकी असा बेत बनवलाय मी चिकनच्या कालवणाचा.
बी जोरात बनवला भाऊ बहिणी.
जोरात म्हणजे तुमच्या दाजींकडे असतं कांदा कापायचं काम, त्यांनी कापलाय ते कांदा. होय,
चिरला का आपला फ्रेश म्हणतो त्याला.
थोडं मागं सरा, म्हणजे इथं ताट ठेवायला होईल तुम्हाला. हां बस, ओकेच. बघूला लांब ठेवलं बाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सासूबाईंना पण तुम्हाला सांगते आता त्यांना जेवण देते. त्यात शिरलं. आधी सासूबाईंना वाढून दिलं, कारण की ती पण देवावरून आल्या होत्या, भुकेलेल्या होत्या. आधी म्हणलं तुम्ही न्या जेवण करा. हीच आम्ही बनवलेला दुपारी मसाले भात.
मसाले भात बनवता भाऊ बहिणी.
म्हणून पांढरा भात काय मी केला नाही, ते ठेवा साईडला त्याच्यावर.
मस्त आहे.
कालवण गरम असेल तरी बाज बनवले आहे का हो, बसते काय
फडके बघा. 9:30 वाजले तरी बराच वेळ गेला की स्वयंपाक करायचा म्हणजे लय वेळ जातो राव.
मग काय उशीर आलो ना आपण बाजारावरनं,
हा हा, त्याच्यामुळे तरी म्हणजे एवढा वेळ
त्यामुळं
दमानं थोडं ते थोडं ते जरा भाजं बिजं बघ.
गेलं काळीच तुमचं.
आमची काय कशी काय.
पण मी तर खात नाही, गरमागरम बेत आहे. त्यांना काय जास्त मोठ्या भांड्यात जमत नाही तुमच्या दाजीला.
मला चौथ्या भावा बहिणी बारक्या भांड्यात जेवायची, मोठ्या भांड्यात आवडत नाही.
बारका बारका भांड्या म्हणलं की नका भांडी
आवडत नाही मोठ्या भांड्यात. पहिली होती माणसाची सवय मोठ्या भांड्यात, मला काय आवडत नाही मला तसं. भाकरी जोरात ना मिष्ट होते तर भाकरी तर भाऊ बहिणी भारी होते ते पहिल्यापेक्षा.
हे जास्त तांदूळ टाकते ना, 2 किलो ज्वारी असले ना तर 2 किलो तांदूळ टाकते मी.
दळण चांगलं दळतं का तुम्ही?
मासे लुसलुशीत भाकरी होती मस्तपैकी अशी.
नुसता असा फ्रेश पापड.
मोबाईलच्या पिंजऱ्यात बुडून बुडून
करा चालू.
करतोय. जेवण करायला का भाऊ बहिणीनं? आता खूपच लई वेळ झालाय.
काय कुठं नाही, आपला रोजचाच टाइम आहे.
9:30 वाजले.
एकदा देशी कोंबडी एक आणायची, देशी कोंबडी.
देशी का? देशी कोंबडी
देशी कोंबडीचा एकदा बेत करायचा मस्तपैकी असं.
आणखी देशी कोंबडी भाग असेल का?
300 350 रुपये.
300 350 आहे देशी कोंबडी. कोंबडी महाग असते ना, कारण देशी कोंबडी म्हणजे आहे गावरान येण्याचे फरकच आहे ना. काय नाही
कडक भाकरी करा चालू.
करतो.
आताशी दिसायला लागलं नीट नाटकं, नाही तर काय दिसतच नव्हतं.
टिम टिम येतं, दुधाक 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 लाईट गेल्या म्हणायला.
तर या तुम्ही पण जेवण करायला भाऊ बहीण.
जेवण करायला बरं का भाऊ बहिणीनो, आता खूपच वेळ झालाय.
काही लिंबूच आणत नाहीत.
विसरलो गड्या मी. काय मागायचं मग ध्यान तर राहत नाही, गडबडीत काय ना काय काय ना काय विसरतो.
नाही शकतो काय नमकची गरज.
आयटम विसरतो भावा बहिणी. काय होतं बाजारच्या घाईत ती डोक्यात असतं, डोक्यात मग काव येत नाही ना.
बाजारच्या काय तुमच्या दाजींच्या डोक्यात येत नाही.
बाजरी घ्यायचं आहे बरं का, बाजरी घ्यायचं आहे
कुणाला?
मला तुला.
मी खायला तर थोडा खाय. तुमच्या दाजींना खाऊ वाटलं तो चिकन.
चला म्हणतात आता गाणं चिकन आज बरेच दिवस झाले चिकन आणलेलं. महिन्याचं एक महिना होऊन गेला तो. मग एक महिना होऊन गेला बाबा बहिणीनं.
आय होते तर आणलेलं.
हो.
सहसा जास्त वशात नाही खात आम्ही, म्हणजे आणत नाही जास्त प्रमाणामध्ये घरात वशात.
तर कालवण एवढं हे नाही झालं आहे टेस्टी.
हा बऱ्यापैकी जरा नीटमध्ये बरं असं बरंच असं नीटमध्ये झाली ती मला.
ते काय होतं, आमच्या सासूबाईंना जास्त तिखट जमत नाही म्हणून मी काय तिखट केलं नाही. झणझणीत असलं ना मग चांगलं लागतं. आता आपण खायचं झणझणीत आणि त्यांनी बसायचं तसंच, आपण असं बरं वाटतंय का होय?
नाही.
काय आणि जत्राला कालवण केलं बाई, एकच नंबर बनवलं होतं चिकनचं कालवण.
जत्रा यात्रा म्हटलं की ती चांगलं बनावं लागतं ना.
आय आय पण लय भारी कालवण बनवते.
सगळं व्यवस्थित असल्यावर बाबा मसाला बिसाला परत सगळं खोबरं काय आलं काय असतं ती लसूण बिसून कांदा चांगलं होतं. एखादी वस्तू, हां, एखादी वस्तू चुकली का नाही बिघडतं मग ती.
तरी जास्त वापरत नाही मी
असं असं त्याची हे.
ते अद्रकची पेस्ट आणि हेन अद्रक एक नाही ते कालवणात कचा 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 लागत
हां, सगळं व्यवस्थित असतं ना मसाला बिसाला मग चांगलं होतं. एखादा अर्धा टाकायला विसरलं ना बिघडतं.
बेवडं पोटातच जायचंय. हवा लय चव लावून खाणार तुमचं दाजी बा. कालवण करतानाच मापामध्ये मिठी टाकलं का नाही म्हणजे टेस्टी होतं. आणि ते वरणं टाकून खायचं म्हणलं काय होतं, चव लागत नाही त्याला, असा विषय होतो. आहे का नाही? आहे का नाही मापात सगळं?
नफात आहे, नफात आहे बाबा.
आमच्या सासूबाई म्हणतात कालवण लय भारी करते योग्य तर. आता मला म्हणत होते, म्हणलं खरं का?
वांग्याचं कालवण लय भारी करतो.
अक्का वांग
अख्खं वांगं, काट्याचं वांगं भरीत भरीत करता येते ना, भरीत बटाटा बटाटा चांगला होता. मागल्या आठवड्यात बटाटा केला होता.
भाकरी केली ना मग कडक भाकरी करत असते.
लाईट टिकली आपली घरी. हा, लाईट टिकत नव्हती बाबा बहिणीनं.
चला तर मस्त असा आपला आजचा बेत आहे.
आता मी तसा बाबा बहिणीनं.
तरी चिकनचं कालवण.
चिकनचं कालवण केलंय.
चाललाय बेत खायचा. तुमचा काय आहे पण सांगा नक्की कमेंटमध्ये.
हे बी सांगा. तुमचं काय बी सांगा. Bye bye.
Bye bye.